नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की आता आपण हल्ली बघतो की प्रत्येकाला कसले ना कसले आजार असतात, कुठला ना कुठला आजार असतोच. हल्ली तुम्ही विचारा कुठेही, म्हणजे पूर्वी तरी गावच्या साईडला आपण बघायचो की माणसं खूप फिट असायची, ती शेतामध्ये काम करायची, फिजिकली म्हणजे शारीरिक मेहनत खूप घ्यायची. त्या कारण त्यावेळी तेवढी वाहनं नव्हती उपलब्ध सहज कुठे जाण्यासाठी, तर माणसं तर खूप चालायची त्यावेळी. त्यामुळे शारीरिक मेहनत खूप असल्यामुळे ते खूप फिट असायचे आणि मजबूत असायची. पण शहराकडच्या माणसाला त्या माणसं ही कायम तुम्ही बघाल तर आजार त्यांना जास्त असायचे, कारण त्या कारण ते जास्तीत जास्त बसून कामं त्यांची असतात. आता तर टेक्नॉलॉजी वाढली आहे, त्यामुळे आपोआपच बसूनच जास्त असतात ते. परत रस्त्यावर आले तरी सुद्धा मग कुठल्या ना कुठल्या वाहनाचा वापर करतात, रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रेन. त्यामुळे त्यांची फिजिकली म्हणजे शारीरिक मेहनत खूप कमी होत चालली आहे आणि त्यामुळे हल्ली ते आजार पण त्यांचे लोकांचे वाढत चाललेले आहेत. आणि मग आपण जातो डॉक्टरकडे, डॉक्टर पण एवढी महागडी औषधं देत असतात. मग बरेच असेच रोग आहेत ते बरेच होत नाहीत. जर डायबिटीज, ब्लड प्रेशर बघितले, कॅन्सर बिन्सर सारखे, थायरॉइड वगैरे, ते रोग बरेच होत नाही. तर आयुष्यभर ते सांगतात का तुम्ही आता या गोळ्या घेतच राहा. आणि आपल्याकडे आता पर्याय पण नाही, डॉक्टरांवरच आपण अवलंबून असतो, औषधांवरच आपण अवलंबून असतो, त्यामुळे आपल्याकडे पर्याय राहिलेला नाही. आणि हल्ली तर आता असं झालंय का गावाला पण लोक आता आजारी पडायला लागलेत, म्हणजे त्यांनाही कुठले ना कुठले रोग व्हायला लागले. तर मी मध्ये गेलो होतो गावाला, तेव्हा जेव्हा मी ऐकलं काही लोकांना डायबिटीज झाली आहे, ब्लड प्रेशर झालं, तर मला खूपच आश्चर्य वाटलं. म्हटलं हे लोक एवढे फिट असायचे, पण त्याचं कारण म्हणजे प्रत्येकाच्या दारात हल्ली जे गाड्या बघतो आपण ते मूळ कारण झालेलं आहे. त्यामुळे लोक हल्ली आजारग्रस्त झाले किंवा आजार होत चालले त्यांना. म्हणजे जावं तिकडे ते बाईक वापरतात, जावं तिथे गा इतर कुठले कुठले वाहनं वापरतात, चालायला ते आता कंटाळा करायला लागले. मला आठवतं जेव्हा मी लहानपणी जा गावाला जायचो तर आम्ही मार्केट एरियाला जाण्यासाठी म्हणजे एक एक तास चालत जायचो. तो काळ आता राहिलेला आहे. आता जर आपल्याला मार्केट एरिया जायला जर सहज तुम्ही सहज त्या रोडनी जर गेलात तर एक माणूस चालताना दिसणार नाही. त्यामुळे माणसाचे आजार एवढे वाढत चालले आहेत ना, माणूस वीक होत चाललाय. म्हणून त्याचे काय ना काय जे जे ऑर्गन्स असतात आतमध्ये, जे भाग शरीरातले, ते खराब होत चालले. जसे किडन्या मी बोलतो किंवा पॅनक्रियाज वगैरे, स्वादुपिंड ज्याला बोलतो, किंवा असे वेगवेगळे जे पार्ट आहेत त्या लिव्हर वगैरे खराब होत चालले आहेत. त्याचं मुख्य एक कारण म्हणजे आपली लाईफस्टाईल पूर्ण बदलली आहे, त्यामुळे आजारपणा वाढत चाललेली आहेत. आणि दुसरं म्हणजे माणूस टेन्शनग्रस्त होत चाललाय, सतत ताण तणाव त्याच्या मनामध्ये चालत असतो, डोक्यात चालत असतो. त्यामुळे तो त्याच्यामुळे आपला आजारपण सुद्धा वाढलेला आहे. म्हणजे काही वेळा पहिला असं मला मला वाटायचं, म्हणजे डॉक्टर पण म्हणायचे काय मधुमेह किंवा जो डायबिटीज हा रोग का होतो, का तुम्ही बसून असता, आराम आरामात तुमची कामं चालतात, तुमची शारीरिक हालचाल कमी असते म्हणून तुम्हाला मधुमेह होतोय किंवा डायबिटीज आजार होतोय किंवा तर त्याचं कारण त्यावेळी तरी आपलं शारीरिक मेहनत कमी म्हणून तो रोग व्हायचा. पण आता डॉक्टर सांगतात तुम्ही जरी किती ऍक्टिव्ह असले तरी तुम्ही जर टेन्शनवाले असले, तुमचा समजा मोस्टली माणूस टेन्शन कशामुळे असतो, एकतर घरातले काय प्रॉब्लेम असले तर किंवा पैशाच्या पैशाची कमी असली तर, तर त्याच्यामुळे माणूस टेन्शनमध्ये खूप असतो आणि कसले ना कसली झंझट चालूच असतात आपल्या जीवनामध्ये. त्याचा विचार करून करून मग आपल्याला हा डायबिटीस रोग आता व्हायला लागलाय. म्हणजे पूर्वी जो फक्त तुम्ही शारीराने वीक होता, म्हणजे मेहनत कमी करायचा, ऍक्टिव्ह कमी होती, ऍक्टिव्हनेस कमी होता म्हणून तो रोग होत होता, तर आता तो रोग तुम्ही विचार केल्यामुळे सुद्धा व्हायला लागलाय. म्हणजे तुम्ही चांगले बारीक बिगर दिसताय व्यवस्थित, पण तरी तुम्हाला तो रोग होतो का? कारण तुम्ही स्ट्रेसफुल आहात, तुम्ही ताण ताण तणावाने भरले, तुम्ही चिंता खूप करताय, तुम्ही टेन्शन खूप घेताय, म्हणून तो आजार तुम्हाला होतोय. तर असे अनेक आजार माणसाला हल्ली होत आहेत. किती जणांना मी ऐकलं थायरॉइड झालाय, हे कुठले कुठले रोग आले आहेत ना काय कळतच नाही हल्ली तर. परत हा मूळव्याध वगैरे बोलतो आपण, पाईल्स ज्याला बोलतात, तो पण आजार का होतोय? त्याचं कारण का तुम्ही आठ आठ तास बसून असता, त्यामुळे तुमची जी डायजेशन सिस्टम असते ती वीक होते, म्हणजे पचनशक्ती वीक होते, खाल्लेलं अन्न पचन होत नाही, कारण तुम्ही बसून असता. बस तुम्ही चालणार धावणार नाही तर ती पचनशक्ती वाढणार कशी? निसर्गाने किंवा देवाने आपल्याला असं दिलेलं आहे ना शरीर की तुम्ही तुमच्याकडे पैसा किती असू नये, पण तुम्ही जर नाही चाललात, धावलात, ऍक्टिव्ह नाही राहिला तुम्ही शरीराने, तुमची धावपळ नाही झाली तर ते तुमचं अन्न पचनच होणार नाही. आणि त्यामुळे हे पाईल्स रोग होत आहेत आता, ज्याला मूळव्याध वगैरे आपण बोलतो, फिशर वगैरे. त्याचं कारण तो आपण बसून असतो आठ आठ नऊ नऊ तास बसून असतो. मग तुम्ही एसी मध्ये बसा की तुम्ही कुठल्या मोठ्या पोझिशनला असला, त्याला त्याचा त्याला त्याचं काय महत्व नसतं शरीराला. शरीर म्हणतो मला फिट ठेवायचं असेल तर चाला, धावा, फिरा, तरच मी फिट राहणार, असा प्रकार आणि निसर्गाने पण तसं दिलेलं आहे. तुम्ही बघा कुठचाही प्राणी पक्षी हे सतत धावपळ त्यांची चालूच होते, इकडे जा तिकडे खाण्यासाठी ते फिरत असतात आणि म्हणून ते फिट असतात, म्हणून त्यांची पचनशक्ती सुद्धा चांगली असते. पण आपलं काय झालंय, आपण जशी टेक्नॉलॉजी वाढल्या, मशिनरी वाढल्या, तसं आपण त्यांचा वापर करायला लागलो आणि आपण शरीराने वीक होत चाललो. शरीराने जशी वीक होत चाललो तसं मेंटली सुद्धा आता आपण वीक होतोय. सतत टेन्शन टेन्शन, ताण तणाव, चिंता काळजी, चिंता काळजीचं प्रमाण पण दिवसेंदिवस वाढतंय. नुसतं म्हणजे तुमच्या घरात सगळं आहे तरी तुम्ही चिंता काळजी करत असता, तरी तुम्ही टेन्शनने भरलेले असता.
मग ह्यामुळे मग रोग आपोआप आपल्या शरीरात येत जातात आणि ते रोग बरे करायचे म्हणजे आपल्याकडे एकच मार्ग, डॉक्टर. पण डॉक्टरांकडे ते कुठे औषध आहेत? ते तर एक तर सांगतील आयुष्यभर औषध घेत राहा किंवा ऑपरेशन करायला सांगणार. हल्ली लोक हे डॉक्टर पण एवढे फसवतात की तुम्हाला उगाच तुमच्या किडन्या कुठे काढून घेतील, काहीतरी सांगतील हा तुमची किडनी फेल झाली आहे म्हणून तुमची किडनी काढावी लागेल, आणि ती मग काही वेळा तर ते विकून पण टाकतात. असे पण डॉक्टर्स आहेत. म्हणजे ते नुसतं किंवा ऑपरेशन सांगणार, त्या ऑपरेशनने आपण फिट पण होऊ की नाही पुढे सांगता येत नाही. सक्सेसफुल होईल, झालं तर झालं, नाही तर नाही झालं. सात सात ऑपरेशन सांगतात एखाद्या माणसाला. त्या दिवशी मी एक व्हिडिओ पाहिला, मला कमाल वाटली. एक बाई सांगत होती सात ऑपरेशन तिला करावी लागली तरी ती तर कमजोरच. मग ते काय उपयोग नाही औषधांचा. तेव्हा जुना काळ बरा होता, लोक कधीच ऑपरेशन त्या लोकांनी केलं नसेल त्या काळात, तरी ती मजबूत होती, फिट होती. आणि आता आपण नुसते औषधांवरच जगतोय. असा किती माणूस नुसता मरता मरत नाही, आपला बोलतात ना त्याचं औषध घेत घेत वीस वीस तीस तीस वर्ष तो जगत असतो. त्यामुळे माणसाला जी जीवनाचा आनंद घेत येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. पण काय आहे माहिती आहे, जर तुम्ही ना फक्त त्या गोळ्यांच्याच मागे धावलं ना तर तू असं पण मी ऐकलंय की डॉक्टर पण सांगतात जर जास्त तुम्ही गोळ्या घेत राहिलात तर हळूहळू तुमच्या जे किडनी वगैरे लिव्हरवर त्याचा परिणाम होत असतो, आतल्या ऑर्गन्सवर, शरीरामध्ये आतमध्ये जे पार्ट आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होतो, कारण त्याच्यामध्ये केमिकल वापरलेलं असतं. म्हणजे तुम्ही आयुष्यभर जरी गोळ्या वगैरे घेतल्या तरी तुम्ही फिट होत नाहीच, उलट तुम्ही अजून कमजोर होत होता. मग उद्या किडनी झाली खराब, फेल झाली तर मग डायलिसिसवर गेलं. डायलिसिस म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. आठवड्या आठवड्याला दोन दोन तीन तीन वेळा जाऊन ते रक्त चढवावं लागतं आणि तो एवढा त्रासदायक ते जगणं असतं काय, त्याच्यापेक्षा माणसं मध्ये मेलेलं बरं. तर अशी परिस्थिती आपल्या आपल्या देशात नाही जगातच होत चाललेली आहे. पण मी म्हणतो आपण काय होतं माहिती, आपण पूर्णपणे जे औषधांवर अवलंबून राहतो ना, कुठलाही आजार झाला काय तिथे आपण चुकत असतो. औषधांशिवाय म्हणजे या केमिकल बोलतोय मी, गोळ्या बिळ्या हे ती औषध जे केमिकल औषध आहेत डॉक्टरांची, त्याच्याशिवाय सुद्धा असे रोग आहेत ते बरे होऊ शकतात. असे अनेक रोग तुम्ही बरे करू शकता, तुम्ही आतून पूर्ण फिट होऊ शकता. पण लोकांना तो जो त्यासाठी जो शोध घ्यायला पाहिजे ना <clears throat> तो शोध घेत नाही. ते ना एक प्रकारे ऍक्सेप्ट करतात, आम्हाला डॉक्टर बोलले ना आता माझा हा डायबिटीस कधीच बरा होणार नाही, आता ब्लड प्रेशर माझा कधीच बरा होणार, मला आयुष्यभर गोळ्या घ्याव्याच लागणार. असं नाही. तुम्ही जेव्हा शोधाल ना याच्यामध्ये, आता तर हे सा उपलब्ध झालं युट्यूब सारखं साधन, मोबाईल वगैरे, इथे जर तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला अशा टेक्निक मिळतील की तुम्ही औषधं न घेता सुद्धा बरे होऊ शकता. साध्या तुमच्या विचारशक्तीद्वारे सुद्धा तुम्ही बरे होऊ शकता. त्याची जर एक आहे ध्यान. ध्यान जर तुम्ही करा, meditation ज्याला बोलतो, जे एक प्रकारचं meditation मी तुम्हाला सांगेल, तुझ्या त्याने तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता. औषधं सुद्धा तुम्हाला हळूहळू तुम्ही बंद करू शकता. जसं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्हाला कळेल आता मी आतून बरा झाले किंवा जेव्हा तुम्ही चेकिंग कराल डॉक्टरांकडे तेव्हा ते स्वतः सांगतील का आता तुम्हाला औषधं घ्यायची गरज नाही.
एवढे तुम्ही बरे होऊ शकता. पण आपण जे एक मनात घेऊन बसलो आहे ना, ब डॉक्टर सांगतील तेच खरं. डॉक्टर सांगणार म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी कोरलेली रेषा बोलतात ना तसं, असं नाही आहे. डॉक्टर म्हणजे सबकुछ नसतं. त्यांचं ज्ञान हे आता अजून लिमिटेड आहे. त्यांना त्याचं ज्ञान नाही, त्यांच्याकडे ती औषधं नाहीत, म्हणून ते म्हणतात का ती औषधं घ्या आणि कायमचे घेत राहा, नाही तर तुमचं बरं होणार, असं नाही आहे. अशी आपल्या जुन्या काळात सुद्धा ऋषीमुनींकडे एवढी शक्ती होती का ते नुसत्या ज्ञान साधनेने ध्यान साधनेने लोकांना बरे करत होते किंवा स्वतः पण बरे होत होते. तर तीच टेक्निक आपण इथे वापरायची. तर मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो जी श्वासावर ध्यान करायचं आपल्याला. श्वासावर म्हणजे शांतपणे असं बसायचं आणि आपले जो श्वास येतो नाकातून त्याच्यावर फक्त डोळे बंद करून ऑब्झर्व, फक्त बघत राहायचं आहे. तुम्ही नुसतं त्याच्याकडे बघत राहायचं. तो बघता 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 तुमच्यामध्ये जी एक ऊर्जा निर्माण होणार, ती ऊर्जा अशी आतमध्ये जाते, जसं आपण याच्या श्वासावर ध्यान करतो तशी, आणि ती ऊर्जा आतमध्ये जाऊन जाऊन ते आपले सगळे ब्लॉकेजेस असते ते काढून टाकते. आपल्या नसा ज्याच्यातून रक्तप्रवाह होत नसतो, हे मुख्यतः आजार कशामुळे होतात, ज्या नसांमधून स्नायू किंवा पेशी, रक्तवाहिन्या याच्यामधून रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाहीत, त्या कुठेतरी आकुंचन पावलेल्या असतात, त्यामुळे त्याच्यावर रक्त वाहत नाही. तर ते सगळं ते मोकळं करत जातो. जी ऊर्जा असते, जी श्वासावर लक्ष ठेवून जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा एक प्रकारची ऊर्जा आतमध्ये जाते आणि ती आपलं सगळे रक्तवाहिन्या वगैरे मोकळ्या करत जाते ती. म्हणजे पण हे रोज करायचं आपल्याला, रोज दहा पंधरा वीस मिनिटं बसून फक्त श्वासावर बघत राहायचं आहे, बस, दुसरं काही करायचं नाही. जशी ती ऊर्जा आतमध्ये जायला लागेल, रोज तुम्ही हे कराल तसे तसे तुमचे अनेक रोग त्या नुसत्या ऊर्जेने बरे होणार आहेत. शेवटी डॉक्टर जे गोळ्या देतात ते पण आतमध्ये हीट निर्माण करत असतात आणि ती आपले जे आजार बरे करत होतात. पण ही जी ऊर्जा आहे ही वैश्विक ऊर्जा आहे, युनिव्हर्सल, जी निसर्गाने निर्माण केली आहे. तर ही ऊर्जा जेव्हा आतमध्ये जाते ना तेव्हा ते आपोआप आपलं संपूर्ण शरीरातली जे ब्लॉकेज काढून टाकतं आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत जातो आणि त्यांनी तुम्हाला सगळ्या प्रकारचे आजार तुमचे कमी होतील. जर तुम्ही हे ध्यान, हे meditation रोज केलं, फक्त फक्त आपल्या श्वासावर आपण लक्ष केंद्रित करायचं आहे, पंधरा वीस मिनिटं फक्त करा रोज. हळूहळू सवय लागली तर तुम्ही वेळ वाढवू शकता, त्यांनी तुम्ही अनेक आजार बरू बरे करू शकता. नाहीतर आयुष्यभर गोळ्या घेत राहणार आणि गोळ्याने तुम्ही बरे तर होणार नाही, पण तुमचे किडनी फेल होईल, कुठे लिव्हर फेल होईल, सगळे वाटच लागून जाईल. त्यापेक्षा हे ही हे याच्यावर पण विश्वास ठेवा आणि करा. हे ध्यान meditation हे जुन्या काळापासून चालत आलेलं आहे. ऋषी मुनीने आपल्याला दिलेलं हे दान आहे असं मी म्हणेन, किंवा हे ज्ञान आहे अमूल्य असं, जे सगळ्या देशात नाही आहे, पण आपण ते करत नाही. तुम्ही हे ध्यान करा, meditation करा आणि तुमचे सगळे आजार बघा कमी होतात की नाही, कायमचे निघून जातील हे आजार आणि तुम्ही पूर्णपणे पूर्णपणे फिट व्हाल.
ओके, तर अ, मित्रांनो, याबद्दल अ, तुम्ही शांतपणे ऐकले याबद्दल मी तुमचा का खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं केलेलं आहे त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.